अकरावी आणि चालू आहे का माईक? आजच्या अकरावी आणि पदवीच्या प्रथम वर्ष प्रवेशाच्या मार्गदर्शनाच्या या शिबिराला उपस्थित ठाण्याचे नायब तहसीलदार सन्माननीय दिनेशजी पैठणकर, त्याचबरोबर आपले नवीन ठाण्याचे शिक्षणाधिकारी सन्माननीय महाजन साहेब, मंचावर उपस्थित प्राचार्य डॉक्टर सुनीलजी कर्वे आणि त्याचबरोबर मंचावर उपस्थित एस सी आर टीचे सन्माननीय डॉक्टर दिनेशजी जोशी, माझे मित्र, माझे सहकारी सन्माननीय सचिनजी मोरे, ज्यांची खरंच मूळ संकल्पना या शिबिराची ज्यांची होती ती सचिनजी मोरे यांची होती, कारण ते स्वतः एक संस्थाचालक आहे आणि त्याच्यामुळे सातत्याने विद्यार्थी ज्यावेळेस कॉलेजच्या दरवाजावर ॲडमिशनसाठी येत असतात त्यावेळेस याच वर्षी आपण पूर्णपणे ऑनलाईन या पद्धतीमध्ये गेलो आणि ह्या ऑनलाईन पद्धतीमध्ये जात असताना अनेक प्रश्न त्या विद्यार्थ्यांच्या समोर उभे राहत होते. बरेचसे पालक असे आहेत कारण त्यांची संस्था स्वतः वागळे किसन नगर या भागामध्ये आहे, ज्या जिकडे खरं तर एक कामगार वर्ग जो जुन्या ठाण्यामधला आजही त्या भागामध्ये राहतो आणि त्याच्यामुळे त्यांची आर्थिक सुबकता किंवा एवढं त्यांचं ज्ञान नाही आहे की त्यांना ऑनलाईन या पद्धतीमध्ये ॲडमिशन फॉर्म भरता येईल. आणि त्यात आत्ताचा जर आपण ॲडमिशन फॉर्म बघितला तर तो पार्ट वन पार्ट टूमध्ये हा ॲडमिशन फॉर्म आहे आणि बऱ्याचशा संस्थांमध्ये अडचण अशी होते की पार्ट वन फॉर्म भरला की त्याच्यानंतर पार्ट टू फॉर्म भरायचा तर तो तो कुठल्या तरी कॅफेमध्ये जाऊन भरायचा, कारण संस्थेच्या प्रिमायसेसमध्ये या सगळ्या गोष्टी उपलब्ध होणं, त्याच्यामध्ये तिकडचा स्टाफ तेवढा ट्रेंड असणं, स्टाफ ऑलरेडी शैक्षणिक कामामध्ये किंवा संस्थेच्या कामामध्ये ओव्हरलोड झालेला आहे, त्याच्यामुळे एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणं या सगळ्या गोष्टींसाठी त्यांची कुठेतरी अडचण होते. हे लक्षात आल्यानंतर त्यांनी माझ्याशी हा विषय घेतला आणि त्या उद्देशाने हा कार्यक्रम आपण आजचा हा शिबिर आयोजित केला. मी पैठणकर साहेबांच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे की हा कार्यक्रम आपण साधारणपणे दहावीच्या विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर ठेवून एक तर दिवाळीच्या सुट्टीच्या नंतर लगेच किंवा त्यांच्या प्रिलिम्सच्या परीक्षेच्या आसपास किंवा त्याच्या अगोदर नंतर असं काहीतरी साधारणपणे ठेवलं पाहिजे, कारण त्यावेळेस विद्यार्थी आणि त्याचे पालक हे त्या सगळ्या गोष्टींच्या शोधात असतात. आता काय झालं, आता जखम झाले आणि इजा होते, जखमेवर आपण बाम लावतोय, असं होत असताना सगळेच पालक आणि सगळेच विद्यार्थी कुठेतरी ॲडमिशनच्या शोधात आहेत आणि त्याच्यामुळे त्या त्या क्षेत्रामध्ये त्या त्या कॉलेजमध्ये ते धावतायत, पळतायत, त्या तिकडे ॲडमिशन घ्यायचा प्रयत्न करतायत. आणि त्याचबरोबर जसं मगाशी पैठणकर सरांनी सांगितलं की जातीचा दाखला असेल, डॉमिसाईलचं सर्टिफिकेट असेल, या सगळ्या गोष्टी जर आपण त्याला तीन चार महिन्या अगोदर या संदर्भातलं त्याला कॅम्पच्या माध्यमाने आयोजित करून दिलं तर निश्चितच त्या विद्यार्थ्यांना त्याचा चांगला फायदा होऊ शकेल, त्यांचा वेळ वाचेल. त्याचबरोबर आता जी ही ॲडमिशन प्रोसेस आहे, ह्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये ज्यावेळेस आपण ही ऑनलाईन पद्धती केली आहे, याचा शहरी भागांमध्ये तरी मी असं मानतो की काही अंशी कोण ना कोणतरी यांना मार्गदर्शन करायला, दिशा दाखवायला, मदत करायला उपलब्ध आहे. पण याच्यामध्ये कर्वे साहेब सगळ्यात जास्त जी अडचण होते ती ग्रामीण भागामध्ये होते. कारण ज्यावेळेस मी रत्नागिरीला गेलो होतो त्यावेळेस चिपळूणमध्ये, खेडमध्ये, सिंधुदुर्गमध्ये मी गेल्यानंतर सावंतवाडीसारख्या शहरामध्ये ही अडचण होत होती. कारण आपल्याला लक्षात असेल की सुरुवातीला ज्यावेळेस पाऊस जा सुरू झाला त्यावेळेस चार दिवस भयंकर पाऊस होता आणि त्याच्यामुळे सगळ्याकडचे नेट बंद होते. मग अशा परिस्थितीमध्ये ॲडमिशनचे फॉर्म कसे भरायचे, कारण जर ग्रामीण भागामध्ये नेटच नसेल तर ऑनलाईन पद्धतीमध्ये ॲडमिशनचे फॉर्म भरताच येणार नाही, मग आपल्याला ऑफलाईनमध्ये घेता येईल का? मी मुद्दाम महाजन सरांना तेच विचारलं की आपले टोटल टप्पे किती आहेत. टोटल एकंदरीत याच्यामध्ये चार राऊंड होणार आहेत आणि या चार राऊंड नंतर एक पाचवा स्पेशल राऊंड होणार आहे. पण काय होतं की विद्यार्थ्यांना आणि त्याच्याहून जास्त पालकांना एक भीती असते आणि घाई असते की माझं पहिल्या राऊंडमध्येच होऊन जाऊन दे. पण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडच्या माध्यमाने आपल्याला चांगल्या पद्धतीचं ॲडमिशन उपलब्ध होऊ शकेल. माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी अतिशय सुंदर आणि महत्त्वाचं मार्गदर्शन केलं आहे. या इकडे जोशी साहेबांनी मगाशी सांगताना सांगितलं की जे बी कॉमचं किंवा बॅसचं जे ज्ञान आहे ते तुम्हाला या इकडे एम एचमध्ये पण अकरावीला कॉमर्सला तेच भेटणार आहे सुरुवातीला. आणि तुम्ही केळकरला गेलात किंवा तुम्ही मुंबईच्या कॉलेजमध्ये गेलात तर तुम्हाला तेच एज्युकेशन भेटणार आहे. तुमच्यामध्ये गुण काय आहेत, तुमच्यामध्ये कॅपॅसिटी काय आहे हे ठरवतं की तुम्ही तुमच्या करिअरमध्ये कुठे जाता. आणि त्याच्यामुळे मगाशी मला वाटतं कर्वे साहेब आपण सांगताना सांगितलं की पालक विचारतात की याच्यामध्ये स्कोप काय आहे, तर स्कोप खरा तुमच्यामध्ये असतो. मी फार सुंदर उदाहरण दिलं की आपण गुगलमध्ये ज्यावेळेस लोकेशन टाकतो तर ते लोकेशन आपल्याला गुगल मॅप्स आपल्याला कुठे जायचं ते दाखवतं, पण ती जागा किती सुंदर आहे, त्या जागेमध्ये काय तुम्हाला फॅसिलिटी एम्युनिटी आहे, ती जागेने तुम्हाला काय फायदा काय नुकसान होणार ते सांगत नाहीत. ते ते आपल्याला जाऊन त्या तिकडे बघावं लागतं. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस तुमच्यामध्ये ते क्वालिटी असेल तर तुम्ही कुठेही शिकलात तरी तुम्ही निश्चितपणे फार मोठं नाव करू शकता. तुमच्यामध्ये ती जिद्द, चिकाटी आणि क्षमता हे असणं गरजेचं आहे. मुळात या शिबिराचं आयोजन हे तुमच्या अडीअडचणी दूर करण्यापेक्षा तुम्हाला काय अडीअडचणी येत आहेत आणि ते समजून घेऊन त्याच्यामध्ये शासन दरबारी मांडून त्याला सोडवण्याचा प्रयत्न करणं हा आमचा खरं तर या आयोजनाच्या मागचा मूळ हेतू आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी या सोयीने उपलब्ध झाल्या पाहिजेत. एक छोटीशी गोष्ट या इकडे सचिनजी आजच्या या कार्यक्रमानिमित्त मुद्दाम सांगतो की सुरुवात पण जुन्या काळीमध्ये कर्वे साहेबजी कावळ्याची एक गोष्ट होती, कावळ्याला तहान लागते तर तो हंड्यामध्ये जोशी साहेब दगड टाकतो आणि पाणी वर येतं आणि महाजन साहेब तो पाणी कावळा पितो. पण नवीन काळातला कट्टू आजच्या काळातला जर कावळा असेल तर तो कुठेतरी पैठणकर साहेब कॅफेटेरियामध्ये जाईल, तिकडचे स्ट्रॉ उचलेल, त्या हंड्यामध्ये टाकून ते पाणी पिऊन टाकेल. त्याच्यामुळे आपण आता ऑनलाईनच्या जगामध्ये आहोत हे आपल्याला समजून घ्यायला लागेल. प्रत्येक गोष्टीची अकाउंटेबिलिटी सेट होण्याच्या दृष्टिकोनाने याची फार चांगली मदत होते, ही वस्तुस्थिती आहे. पूर्वीच्या काळामध्ये माझी ओळख आहे म्हणून माझ्या मुलाला त्या त्या संस्थेमध्ये त्याला छप्पन टक्के आहेत, पन्नास टक्के आहेत तरी ॲडमिशन भेटते आणि ऐंशी टक्केवाला विद्यार्थी बाहेर उभा आहे असं व्हायचं. आज मेरिटवरती तुम्हाला त्या तिकडे ॲडमिशन भेटतंय, ते फक्त ऑनलाईन या पद्धतीच्या माध्यमानेच होऊ शकतं आणि त्याच्यामुळे सिस्टीम ट्रान्सपरंट व्हावी या दृष्टिकोनाने, त्या हेतूने खरं तर ही ऑनलाईन ॲडमिशनची प्रोसेस सुरू केली. याच्यामध्ये बऱ्याचशा तांत्रिक अडचणी आहेत आणि या तांत्रिक अडचणी दूर करत करतच खरं तर शासन आपल्या सगळ्यांना या प्रोसेसमध्ये मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या सगळ्या मदतीचा हात आपल्यापर्यंत पोचावा, त्याच्यामुळेच अशा अनेक शिबिरांचं अजून आयोजन करणं गरजेचं आहे असं मला व्यक्तिशः वाटतं.